तर आज आहे भाऊच्या धक्क्याचं शूटिंग आणि भाऊच्या धक्क्याचं शूटिंग म्हटल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न पडतो की नक्की घरातून बाहेर कोण जाणार. कालपासून बरीच लोक मला मेसेज करत आहेत की दादा, घरातून बाहेर कोण गेलं हे सांग. पण घराच्या बाहेर कोण गेलं हे आपल्याला उद्या संध्याकाळी समजणार आहे. पण वोटिंग लाईन ज्यावेळेस बंद झाल्या त्यावेळेस कोणाला किती वोट मिळाले होते, कोण कितव्या क्रमांकावर होता हे समजून घेऊया. म्हणजे ॲटोमॅटिकच अंदाज येईल की कोण या आठवड्यातून घरातून बाहेर जाणार आहे. सोशल मीडियाच्या वोटिंग ट्रेंडनुसार 9 नंबरवरती होती रुचिता जामदार, 8 नंबरवरती होती राधा पाटील, 7 नंबरवरती होता प्रभू शेळके, 6 नंबरवरती होती अनुश्री माने, 5 नंबरवरती होती दीपाली सय्यद, 4 नंबरवरती होता करण सोनवणे, 3 नंबरवरती होती दिव्या शिंदे सरकार, 2 नंबरवरती होता सागर कारंडे आणि 1 नंबरवरती होता रोशन जामदार. आता हे वोटिंग ट्रेंड पहिल्यापासून ऑलमोस्ट असे सेमच राहिलेले आहेत. गेल्या आठवड्याचे परफॉर्मन्स पाहिले तर मला असं वाटतं की वोटिंग ट्रेंड थोडेसे चुकीचे आलेले आहेत, कारण रोशन जो आहे तो घरामध्ये अजिबात सुद्धा दिसत नाही आहे, पण त्याला खूप सारे वोट मिळत आहेत. प्रभू शेळके सुद्धा घरामध्ये दिसत नाहीत, पण त्याला सुद्धा खूप सारे वोट मिळत आहेत. दिव्या शिंदे सरकार पण एवढे जास्त दिसत नाही आहे, पण त्यांचे फॅन्स त्याला भरभरून जास्त वोट करत आहेत. राहिली गोष्ट रुचिता आणि अनुषेची, त्या एवढ्या जास्त निगेटिव्ह झालेल्या आहेत त्यामुळे लोक त्यांना वोट करत नाही आहेत. आता या सगळ्यांना पाहिल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला की कोण घराच्या बाहेर जाणार आहे? ओव्हरऑल पाहिलं तर वोटिंग ट्रेंडनुसार रुचिता जामदार घराच्या बाहेर जायला हवी, पण परफॉर्मन्स वाईज जर का आपण पाहिलं तर 2-3 नावं सगळ्यात जास्त समोर येत आहेत. वोट कमी आणि परफॉर्मन्स पण कमी असणाऱ्या लोकांमध्ये राधा पाटील एक नाव आहे, त्याचबरोबर प्रभू शेळकेसुद्धा नाव आहे आणि रुचिता जामदारला जरी वोट कमी असले तरीसुद्धा ती सगळ्यात जास्त दिसलेली आहे गेल्या आठवड्यात आणि भाऊचा धक्कासुद्धा तिच्यावरती होणार आहे, त्यामुळे ती तर घराच्या बाहेर जायला असं वाटत नाही. आता राहिली 2 नावं, एक तर प्रभू शेळके किंवा राधा पाटील, या 2 लोकांमधून एक जण घराच्या बाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. आता रविवारी संध्याकाळी आपल्याला समजेल की नक्की कोण जाईल घरातून बाहेर, प्रभू शेळके की राधा पाटील, का दोघंही घराच्या बाहेर जाणार आहेत. तुम्हाला काय वाटतं नक्की कोण जाईल घरातून बाहेर, राधा पाटील की प्रभू शेळके? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.